नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
याची महती म्हणजे आम्ही 25-30 वर्षापूर्वी ज्यावेळेला भराडी देवीच्या दर्शनाला इथे आलो होतो, त्यावेळेला इकडे काहीच असं नव्हतं, मुळं माळरान होतं. आणि अशा कडक उन्हामध्ये 2-3 जणांना अशी गोरी सारखी झाली होती. तर ते बघून आम्ही ठरवलं की नाही, ते आपण काही ना काही लोकांसाठी पाणी वाटप काही किंवा सरबत वाटप हे करायला पाहिजे. त्यापासून आम्हाला आई भराडी देवी ही शक्ती देते की जोपर्यंत जोपर्यंत ताणलेले आहे भक्त येतात त्यांना ताणाला त्यांना व्हायच्यापासून वंचित ठेवायचं म्हणून आम्ही हे काम करतो. तर आई भराडी देवीकडे एवढीच प्रार्थना आहे की गेलेले आम्ही आज जे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आज पदावर आहोत, तर आम्ही तेवढीच आई भराडीचरणी प्रार्थना आहे की आम्हाला सगळं शिवसेनेचं गेलेलं उद्धवजीचं त्यांना परत चांगली शक्ती आणि युक्ती येवो ही प्रार्थना देवीकडे करतो.
हॅलो, सौ कविता अंगणे, आपण तेथे असाल तर कृपया अरुणबाई दुगेकर यांनी आयोजित केलेल्या पाणी वाटप केंद्रास भेट देण्यात यावी.
आजचं 29वं वर्ष आज आम्ही जे पाणी वाटप करतो, आता 29 वर्ष झाली, कायम परंपरा त्यापासून आम्ही चालू ठेवलेली आहे.
आपले नातेवाईक आपली
नवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.